नमस्कार, मी अल्पना स्वागत करत आहे आपला चॅनल Advika Creative World. आपला गव्हाचा चीक करून झाला, कुरडया बनवून झाल्या. आता तो गव्हाचा कोंडा एवढा उरला आहे तर त्याच्यापासून वेगळं काहीतरी चटपटीत बनवायलाच हवं. तर या गव्हाच्या कोंड्यापासून एक चटपटीत अशी चटणी तयार होते. अगदी जुना पदार्थ आहे आणि हा खूप पटकन तयार होतो, तर नक्की तुम्ही ट्राय करू शकता. तर काय केलं आहे, भाकरी करून झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये जिरी मोहरीचा तडका देऊन घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तुमची चटणी किती प्रमाणात करायची त्याच्यानुसार तुम्ही कांद्याचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता. तर तव्यामध्ये करतोय, थोडीशी त्याची क्वांटिटी कमीच करणार आहे. तर इथे एक बारीक चिरून कांदा घालून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये मसाले म्हणाल तर फक्त लाल तिखट, हळद आणि मीठ. हे पहा, आपला हा कोंडा आहे अगदी भरभरीत झालेला असतो आणि हा कोंडा व्यवस्थित सुटसुटीत करून घ्यायचा. कांदा तळून होतोय तोपर्यंत. हे पहा, त्याच्यामध्ये आपण लसूण टेचूनसुद्धा घालू शकतो. आणि ही रेसिपी माझी नाही बरं, माझ्या आईची आहे आणि तीच मला करून दाखवते आणि शिकवते सुद्धा. तर इथे मस्त कांदा तिने तळून घेतला आहे, लाल तिखट, हळद, मीठ त्याच्यामध्ये घालून घेतलं आहे. हे आता चांगलं व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतर जो गव्हाचा कोंडा आपण सुटसुटीत करून घेतला होता तो याच्यामध्ये घालून व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे आणि तुम्ही कोथिंबीर याच्यामध्ये घालून ती व्यवस्थित चांगली क्रिस्पी होऊन द्यायची आणि मग तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. पण जर भाकरीसोबत खाल्ली तर ती अजून छान टेस्टी लागते. हा गव्हाचा कोंडा चांगला व्यवस्थित परतून घेतला गे परतून घ्यायचा आहे, जेणेकरून तो छान लागेल आणि थोडासा क्रंचीसुद्धा लागतो. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला ह्या रेसिपी जर आवडत असेल तर नक्की लाईक करत जा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्हीसुद्धा जर ही रेसिपी ट्राय केली असेल तर. पाहत असाल तर एकदम असं सुटसुटीत हा गव्हाचा कोंडा झालेला आहे आणि त्याची चटणीसुद्धा खूप छान अशी चटपटीत झालेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. आणि ही जशी बनवली तशी लगेच ती संपूनही गेली. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि सांगा कशी झाली.